आता एक बातमी येते अहमदनगरमधून. शहर बँकेतील अपहार प्रकरणी सी ए विजय मर्दा यांना जामीन मंजूर झालाय. अहमदनगर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक एक एम ए बरालिया यांच्या न्यायालयाने आरोपी विजय मर्दा यास नुकताच तीनही प्रकरणी जामीन मंजूर केलाय. सन दोन हजार अठरामध्ये doctor Rohini Sinare, doctor Ujjwala Kawade, doctor Vinod Shrikhande यांच्या तक्रारीवरून अहमदनगरमधील कोतवाली पोलीस ठाण्यात एम्स हॉस्पिटल उभारण्याच्या प्रोजेक्टमध्ये सिनारे, कवडे आणि श्रीखंडे या तीनही व्यक्तींच्या नावे बनावट कर्ज प्रकरण करून त्यांचे बनावट कागदपत्र, बनावट सह्या करून संबंधित कर्ज प्रकरणे मंजूर झाल्यानंतर बँक अधिकारी आणि संचालकांशी संगनमत करत आरोपी डॉक्टर निलेश शेळके यांनी प्रत्येकी पाच कोटी पंच्याहत्तर लाख असे सोळा कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार केल्याबाबतच्या तीन वेगवेगळ्या स्वतंत्र तक्रारी दाखल झालेल्या होत्या. या प्रकरणातील तपासादरम्यान या प्रकरणात आरोपी निलेश शेळके याचे कायदेशीर सल्लागार असलेले सी ए विजय मर्दा यांचा सहभाग आढळून आला होता. तेव्हा तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विजय मर्दा यास अटक करण्यात आली होती. तेव्हापासून अंदाजे दीड महिना विजय मर्दा तीनही प्रकरणात कारागृहात होते. त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी सत्र न्यायालयात जामीन अर्ज सादर करत आरोपी विजय मर्दा यांचा सहभाग केवळ अनुमानावरून काढलेला आहे आणि त्याला प्रथम दर्शनी समर्पक असा पुरावा दिसून येत नाहीये, अशा स्वरूपाचा युक्तिवाद ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी न्यायालयासमोर केला. सरकार पक्षाद्वारे त्यांची शहर बँकेसह नगर अर्बन बँकेच्या झालेल्या अपहारात सहभाग असल्याचा युक्तिवाद करण्यात आला होता. कायदेशीर बाजू, उपलब्ध पुरावा आणि सादर करण्यात आलेला युक्तिवाद या सर्वांचं अवलोकन करून जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांनी सी ए विजय मर्दा यांना तिन्ही प्रकरणात जामीन मंजूर केलाय. आरोपीतर्फे ॲडव्होकेट सतीश गुगळे, ॲडव्होकेट अरविंद काकाणी यांनी काम पाहिले, तर त्यांना advocate Chandrakant Bhosale, advocate Akshay Gaware, advocate Ajit Chormale, advocate Harshad Tangde, advocate Abhishek Mhaske यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.